या परिसरामध्येच झाल्यानंतर करवीरकर जिजाबाईंनी त्यांचे समाधी मंदिर या परिसरामध्ये बांधले आणि त्यानंतर संस्थान शिवसागर असे संबोधलं गेलं. हे पहा, आपली पंचगंगा, आपली माऊली, समोर दिसणारं अप्रतिम अशी मंदिर आहेत. खूप मोठा घाट आहे. या घाटाची स्वच्छता होणं खूप महत्त्वाचं आहे. तर सकाळच्या पुढाकाराने जी मोहीम झाली होती की चला मातीचा वारसा जपूया, अशा मोहीम होणं पुन्हा पुन्हा काळाची गरज आहे. हे पहा, किती अशा भरपूर पिंड्या आपल्याला प्रत्येक मंदिराच्या अंतर्गत भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मजबूत आणि कित्येक शतकापासून हा घाट आपल्याला पाण्याशी टक्कर देताना आपल्याला पाहायला मिळतो. यातले काही जे मंदिर आहेत हे 12 महिने 24 तास पाण्यामध्ये असतात, तरीसुद्धा अजूनही हे पहा आपल्याला सतीगड वीरगड सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. भरपूर अशा या परिसरामध्ये आपल्याला ऐतिहासिक वारसा असणाऱ्या मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे शिलालेख सुद्धा आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, अशा भरपूर महादेवाच्या पिंडी आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जे शिल्प असतील, नंदीबैल असेल, हे पहा, हे मंदिर 12 महिने पाण्यामध्ये असतं, परंतु या मंदिराची सुंदर अशी स्वच्छता केलेली आहे आणि आपण दर्शन घेत आहोत महादेवाच्या पिंडीचं. पिंडीची सुद्धा रचना आपल्याला भव्य आणि दिव्य एका दगडी पाषाणामध्ये कोरलेली आपल्याला पाहायला मिळते.
पाणी नाही म्हणून.
हे पहा, जबरदस्त असं
होय, बरोबर. बरोबर दिसायला.
पिंडीची रचना. तर भरपूर या परिसरामध्ये अशा भरपूर ऐतिहासिक वारसा असणारे मंदिर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि
म्हणून बघायला लागलो, म्हणलं परत काय पाणी वाटत नाही.
मजबूत असे खांब असेल, खांबाची रचना असेल, प्रत्येक गोष्टीचा सूक्ष्म अभ्यास करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची खूप गरज आहे.
ते पण वाटलं नाही.
कारण या गोष्टीचा अभ्यास करणारे इतिहास संशोधक असतील किंवा मंदिरांचे अभ्यास करणारे मार्गदर्शक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अशा मोहीम राबवाव्या लागतील, जेणेकरून हा ऐतिहासिक वारशाची माहिती आपल्याला परिपूर्ण असे भेटेल. हे पहा, प्रत्येक खांबाची रचना, त्याच्यावर असणारं शिल्पकाम, कोरीवकाम इतकं अप्रतिम आहे की ते आपण शब्दामध्ये मांडू शकत नाही. कोणत्याही पद्धतीचा सपोर्ट नसताना इतकं म्हणजे ओझं हे खांब पेलतात आणि तितक्याच ताकदीने ते अजूनही टिकून आहेत.
हे आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. असो तर मित्रांनो, नक्कीच या पंचगंगा घाटाला भेट द्या. आपला ऐतिहासिक वारसा आहे याचं दर्शन नक्कीच घ्या आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच भेट द्या. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की जे ऐतिहासिक वारसा आहेत, हा ऐतिहासिक वारसांचं दर्शन आपल्याला देण्यासाठीच प्रत्येकाला जमतंच असं नाही, तर या आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा ऐतिहासिक वारशाचं दर्शन देत आहोत. हे पहा, दीपस्तंभ, त्याच्यावर असणारं हत्तींचं कोरेकाम असेल, वेगवेगळी शिल्प असतील किंवा ह्याच्या पाठीमागचं काय उद्देश आहे हे आपल्याला मी पाठीमागच्या म्हणजे आपले जे काही व्हिडिओ जुने मंदिरांचे बघितलेले आहेत त्यामध्ये मी सर्व या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आता मी थोडक्यामध्येच आपली माहिती सांगत आहे. हे पहा, अशी भरपूर मंदिरं या परिसरामध्ये पाणी कमी झाल्यामुळे आपल्याला पाहता आली. हे पहा, दीपस्तंभ या ठिकाणी होतं, परंतु काळाच्या ओघाने ते हे पडलेलं आहे. परंतु आपला हे ऐतिहासिक वारसा अजूनही तितक्याच ताकदीने आणि तितक्याच डौलाने आपल्याला साक्ष देत आहे. किती द्यावे, किती घ्यावे, किती सरावे, अशा काही घटनांचा जंजाळ जेथे पेरावे, असा आपला हा ऐतिहासिक वारसा आणि या वारसाचं आपण दर्शन घेत आहोत. तर kolhapur पासून फक्त काहीच किलोमीटर अंतरावर असणारा ऐतिहासिक अशी मंदिरं. आणि आपण इथून पुढं जे काही आपले व्हिडिओ जे असतील kolhapur दर्शनामधील जास्तीत जास्त आपण माहिती टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये कमीत कमी 300 ते 400 मंदिर असतील, समाधी असतील आणि भरपूर असे म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत त्या सगळ्या गोष्टींचा आपण आपल्या किल्ले दर्शना चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहेत. तळे असतील, मंदिर असतील, समाधी असतील, घाट असतील, भरपूर म्हणजे अशा ज्या कल्पनाही करू शकत नाहीत किंवा ज्या गोष्टी कोणाला माहिती नाहीत, तळे असतील, ज्या जुन्या काळातले विहिरीसुद्धा आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये भरपूर आपल्याला पाहायला मिळतात. अशा भरपूर घटना किंवा ज्या वास्तू आहेत हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
निवडून या ना.
एखादा दगड जर असेल तर तो दगडाची स्थापना कधी झाली आणि त्या पाठीचा उद्देश काय आहे हे आपण सांगणार आहोत. त्यामुळं हे आपले प्रेरणास्थान, शक्तिस्थान, बलस्थान, देहस्थान आहेत आणि याचं दर्शन आपण नक्कीच घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि संपूर्ण हा व्हिडिओ पाहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आभार आहे. आणि आपल्याच हे चॅनल आपल्यासाठीच आहे. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की हे ऐतिहासिक वारसा जेवढा आपल्याकडं पोचवता येईल, त्याचा जेवढा आनंद घेता येईल, जेवढा बघता येईल, कारण जोपर्यंत डोळे उघडे आहेत तोपर्यंत हे निसर्ग आहे, निसर्गाच्या अद्भुत कला आपण पाहणार आहोत. आणि आयुष्यामध्ये हे पहा, अप्रतिम म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे की त्याच्या पाठीमागचा उद्देश आपल्या लक्षात बारकावे आपल्याला लक्षात येणार नाही, इतकं अप्रतिम बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा आणि नक्कीच आपल्या kolhapur जिल्ह्यातील आपल्या पंचगंगा जो घाट आहे या घाटाच्या परिसरामध्ये असणारे सर्व मंदिरं, ऐतिहासिक पिंडी आणि या सर्वांचं दर्शन नक्कीच घ्या आणि हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो, हे पाण्यामध्ये मंदिर असल्यामुळे आपल्याला आज जाता आलं नाही. तर अशा भरपूर वारसा आपण वारसा स्थळ अशाच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातील पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा भेटू नवीन माहितीसह आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर. थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस पडत आहे. तर चला, जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो.